नमस्कार, मी आहे अक्षय गावंडे. आपल्या सर्वांचं स्वागत करतो विकासाचे महापर्व या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये. आगामी निवडणुकीला घेऊन खोपोलीमध्ये इच्छुक उमेदवार आणि त्यांच्यासोबतचा हा संवाद अशा प्रकारची ही सिरीज असणार आहे. यामध्ये आपण प्रत्येक विभागातील, प्रत्येक वार्डातील सर्व उमेदवारांना भेटून त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. खोपोलीतला सर्वांगीण विकास कशा प्रकारे ते पाहत आहेत किंवा कशा प्रकारे करू इच्छित आहेत याबद्दल आपण समवेत चर्चा करणार आहोत. तर आज पहिला एपिसोड आहे आणि पहिल्या एपिसोडमध्ये वार्ड क्रमांक सातचे दिलीप जाधव, माजी नगरसेवक, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा साधणार आहोत. नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार अक्षय, मी दिलीप गोपाळ जाधव, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक सात.
आ, रायगड जिल्ह्यामधली सगळ्यात मोठी नगरपालिका, टॉप थ्री मध्ये नगरपालिका आपण कन्सिडर करतो खोपोली नगरपालिका.
हम्म, हम्म, हम्म.
तर या खोपोली नगरपालिकेचे आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि जवळपास दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस जवळपास नऊ वर्षाचा कालावधी उलटलेला आहे.
हां, हां.
या नऊ वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा नव निवडणुका लागलेल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवणार.
हम्म, हम्म. हम्म.
तर या नऊ वर्षाचा पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा होता?
खरं तर अक्षय, हा नऊ वर्षाचा जरी कालावधी असला तरी पण पहिली जी पाच वर्ष होती त्या पाच वर्षाच्या काळामध्ये कमीत कमी दीड पावणे दोन वर्ष तर आमचं त्यामध्ये तर कोविड होता. तर कोविड काळात काही कामं सगळी ठप्प होती, तरी पण आपण जे उर्वरित जो काळ होता, काही तीन साडेतीन वर्ष वगैरे का असतील ती, त्या काळामध्ये पण जेवढं मला जेवढं काम करता आलं, जनतेची सेवा करता आली, ती पूर्णपणे मी प्रामाणिकपणे विश्वासाने ती जनतेची सेवा केली आहे.
मग या दरम्यान मग कोविड चालू असताना या पाच वर्षाचा कालावधी नगरपालिकेमध्ये नगरसेवकाचा असतो आणि या दरम्यान मधले दोन वर्ष ही कोविडची होती.
हम्म, हम्म.
ही प्रामुख्याने सगळ्यांनी अनुभवली.
हा.
कोविडचा काळ खूप खडतर होता, कामं खूप रखडली होती आणि त्याच कारणामुळे हे इलेक्शन सुद्धा लांबलं गेलं.
हम्म. हा.
आणि या दरम्यान मग मधले दोन वर्ष जी कोविडची होती त्यामध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून कशा प्रकारे सक्रिय होता?
हम्म. खरं तर तो काळ हा सगळ्यांसाठी हा भयानकच होता.
बरोबर
प्रत्येक नागरिकासाठी एक आरोग्याच्या दृष्टीने पण एक धोकादायक होता. परंतु त्या पिरियडमध्ये पण आम्ही प्रॉपर आपल्या सगळं गा माझा जो जेवढा वार्ड आहे पूर्ण प्रभाग क्रमांक सात शिळफाटापासून तो पूर्ण श्रीरामनगरपर्यंत असा जो वार्ड होता, त्या वार्डमध्ये प्रॉपर सॅनिटायझर करणे, मी स्वतः त्यांच्याबरोबर जायचो. जी टीम असायची त्या स्वतः जाऊन त्यांच्या पाठीमागे जाऊन पूर्णपणे सॅनिटायझर करणे किंवा प्रॉपर कोणाला डोस देणे, काय करणे, मी स्वतः इथून घेऊन जायचो. लोकांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, सगळ्या गोष्टी करणं, किंवा कठीण काळ होता, लोकांना काही काही लोकांना खायचे पण थोडंसं फार प्रॉब्लेम होते, त्यांना प्रत्येकाला आम्ही स्वतः जाऊन किट द्यायचो. आणि माझे संब संबंध दोन्ही इंडस्ट्रियल चांगले आहेत, एक अल्टा कंपनी असेल, तुमचं I O C company असेल, त्याच्यामुळे त्यांचं पण मला खूप खूप सहकार्य लागलं.
बरोबर
त्यांनी पण अल्टाचे म्हात्रे साहेब आहेत, कंपनीचे आमच्या I O C company, यांनी एवढं सहकार्य केलं का मला त्या टायमाला त्यांची त्यांच्याकडून परत एक्स्ट्रा किट आले, मी ते पण पूर्णपणे या शहरा आपल्या वॉर्डमधील नागरिकांना त्याचं पुरवण्याचं काम केलं.
या दरम्यान मला एक सुचलं की एखादी कंपनी किंवा एखादी इंडस्ट्रीज एरिया सहकार्य तेव्हाच करते जेव्हा ते व्यक्तिमत्व समोरचं तितकं योग्य असेल तेव्हाच ते सहकार्य करते.
हम्म. हां, खरं तर तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, आपली अल्टा कंपनी असेल किंवा इनोव्हासिंध असेल, इथले जे मॅनेजमेंट आणि स्टाफ आहेत आणि तिथले जे काही कमिटी मेंबर आहेत, इनोव्हासिंधचे पण सगळे कमिटी मेंबर माझे मित्रच आहेत, अल्टातला पण स्टाफ आहेत आणि ते म्हात्रे साहेब पण आहेत तिथे मॅनेजर वगैरे. पण त्या लोकांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. त्यांना माहिती आहे हा माणूस कधी असं म्हणजे बाकी इकड तिकडचं काही करणार नाही. त्यांनी त्याच्याप्रमाणे एकदा माझं नाव सुचलं का बाबा दिलीप जाधव आलेत, त्यांनी बाबा हे हे मागणी केली, कधी ते नाही बोललेच नाही, नाही अल्टा नाही बोलली किंवा कधी कंपनी पण आपली नाही बोलली असेल. त्याच्यावर त्यांच्यावर खूप विश्वास आहे माझ्यावरती.
बरोबर.
त्या विश्वासाला मी आपण कधी तडा जाऊन देणार नाही. तो कोविडमध्ये त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं.
या दरम्यान आता आरक्षण जाहीर झालेलं आहे. वार्ड क्रमांक सात मधून ओपन पुरुष आणि ओबीसी महिला अशी रचना पडलेली आहे आणि इवन वार्ड्सची रचना सुद्धा पहिलेच्या वार्ड्सला घेऊन अलग झालेली आहे, वेगळी झालेली आहे.
हम्म, हम्म. हां हां. हम्म. हम्म, हम्म,
की पहिले आपल्या वार्डमध्ये वार्ड क्रमांक सात मध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये पहिले शिळफाटा सुद्धा यायचा, पण आता मात्र एक सरळ पट्टा दिलेला आहे.
हम्म.
तर मग या दरम्यान तुमची काय भूमिका असणार आहे? कशा प्रकारची बांधणी तुम्ही?
खरं तर जसं माझा जो जुना वार्ड होतो ना, त्या वार्डमध्ये पण मी खूप प्रामाणिकपणे चांगलं काम केलेलं आहे.
बरोबर
एक असं काम आहे का तुम्हाला खरं सांगायला हरकत नाही, जो खाली एक तुमचं गायत्री हॉटेल संगम रिसॉर्टच्या पासून गायत्री हॉटेल ते खाली लास्ट बाजी मार्केटच्या पर्यंत तो एरिया आहे, तिथे जी नागरिक वगैरे राहतात त्यांच्या पाठीमागच एक नाला आहे. तर नाल्याचं पाणी दरवर्षी पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये त्यांच्या लोकांच्या घरामध्ये जायचं. तर ते खूप जुनं त्यांचं ते तसं बघायला दुखणंच बोलायला लागेल, किती वर्षानुवर्षे ते तसंच व्हायचं. शेवटी त्यांनी माझ्याकडे ती त्यांची व्यथा मांडली. नंतर मी स्वतःहून आणि आमचे आपले अध्यक्ष अवसमल साहेब यांनी पण मला खूप सहकार्य केलं.
बरोबर
त्यांनी स्वतः ते आम्ही बघितलं आणि ते खरं गोष्ट होती. त्याच्यावरती परत आम्ही त्याच्यावरती खूप हे केले, अभ्यास केला. मग त्याच्यानंतर तो आम्ही नाला बांधला, आर सी सी बांधकाम केलं आणि आता पूर्णपणे हाईट देऊन शनी त्याच्यामुळे आत्ता सध्याच्या घडीला त्यांच्या घरात एक थेंब पण येत नाही. तर ते मला आत्ता ते नेहमी बोलतात, आमचे फाट्यावरील नगरसेवक होते त्यांना पण हे काम जमलं नाही जाधव साहेब, पण आज हे तुम्ही आम्हाला काम करून दाखवलं. रवी विठल्यानी असतील, ते गायत्री हॉटेलवाले असतील, तुमची जैन असतील, सगळे तेच बोलतात, एवढं मोठं काम दुसरं कोणी नाही करू शकलं, आज ते तुम्ही काम केलंय, हीच तर पोचपावती आहे ना आपली मग.
बरोबर.
हां हा नाही आणि हे नंतर सांगू ना.
हा बरोबर. नुसती सत्ता उपभोगली नाही तर लोकांच्या कामी सुद्धा आलेलो आपण अशा प्रकारे. या दरम्यान मग आता वार्डची रचना थोडी विभिन्न झालेली आहे. पहिलेचा वार्ड आता तुमच्यात राहिलेला नाहीये, तर मग आत्ताच्या वार्ड मधल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय काय करत आहात सध्या तरी?
हां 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 सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मूलभूत सुविधा असतात त्या नागरिकांसाठी ज्या मूलभूत सुविधा असतात, रोड, पाणी, रस्ते,
वगैरे झालं.
लाईट आणि आरोग्याच्या दृष्टीने काही ज्या सुविधा असतात त्याच्यावर जास्त करून माझा प्रामुख्याने फोकस असणार आहे त्याच्यावरती.
बरोबर.
तर तरी आणि दुसरं उर्वरित समजा माझा नवीन भाग आता आला आहे माझ्या वार्डमध्ये, समजा उदयविहार असेल, श्रीरामनगरच्या पुढे पुढचा पट्टा सरस्वती नगर असेल, त्या परिसरामध्ये स उदयविहार या परिसरामध्ये नेहमीच पाण्याचं खूप पाणी साचतं, त्याचा निचरा काय व्यवस्थित होत नाही.
हम्म.
परंतु आत्ता हे लेटेस्ट माझे सहकारी मित्र कुलदीपजी शेंडे यांनी एक चांगलं काम तिथं केलेलं आहे. एक नाला स्वरा बिल्डिंगपासून नाला करून तो पाण्याचा निचरा पन्नास टक्के तरी फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये.
अच्छा. हां, हां.
त्याचं मी पण स्वतः त्याच्यावर सहकार्य म्हणून असाच आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो उर्वरित त्यांचं जे काम आहे ते उदयविहारमध्ये जे पाणी साचतं नेहमी, त्यांच्यासाठी त्यांना काही ड्रेनेज लाईन किंवा काही तिथं टेक्निकली मला काय इंजिनियर लोकांना घेऊन त्यांच्यावर काय सोल्युशन करता येईल, काढता येईल, या सगळ्या गोष्टी मी त्याच्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करेल त्याच्यामध्ये.
अरे.
आणि शिवाय जे डी पी रोड आहे त्या डी पी रोडला पण प्रॉपर ड्रेनेज लाईन काही ठिकाणी आता बिल्डर लोकांनी असे बांधून ठेवलेत, कुठे ड्रेनेज सोडलेत, तो आता सध्या खूप इश्यू तिथं चालू आहे. तर ते ड्रेनेज सिस्टीम, परत तुमचं तिथील बाजूचे गटारं बिटारं हे कसे करता येतील ह्याच्यावर माझं पूर्णपणे फोकस असेल.
अच्छा, म्हणजे अजूनपर्यंत अ, निवडणुकींचा निकाल लागला नाहीये, पण मामा पूर्णपणे सक्रिय झालेले आहेत. <laughs> हा, दिलीप दादा पूर्णपणे सक्रिय झालेले असं म्हणण्यात काय हरकत वावगं ठरणार नाही.
<laughs>
अ, तर या दरम्यान मग ज्यावेळेस मधले दोन वर्ष वगळता अ, पाच वर्षाचा कालावधी संपल्यानंतर तो पूर्ण कारभार सीईओच्या हातात गेला, तर सीईओ मार्फत कशा प्रकारचे तुम्ही कामं आणण्यामध्ये सक्षम झालात किंवा ज्या काही अडचणी असतील त्या पोहोचवण्यापर्यंत कशा प्रकारे सक्षम झालात किंवा त्या कोणत्या प्रकारच्या अडचणी असतील?
खरं तर अक्षय, आता जे प्रशासक बसल्यानंतर तसं कामं होणं खूप अवघड असतं, परंतु माझे वैयक्तिक रिलेशन सगळे सी ओ होते त्यांच्यावर माझे चांगले संबंध होते, किंवा जे अधिकारी असतील प्रत्येक डिपार्टमेंटचे त्यांच्याशी पण माझं खूप चांगले संबंध होते आणि अजून पण आहेत. त्यांच्यामार्फत मला जसं लागेल त्याप्रमाणे मला छोटी मोठी कुठं फुटपाथ असेल, गटार असतील, किंवा तुम्हाला एक सांगतो, आता पावसामध्ये आपले आमचे दोन्ही आपलं मुळगाव शाळा बालवाडी सभागृह येतो आणि परत समतानगरचं पण बालवाडी आणि परत एक सभागृह आहे, त्यांचे सगळे पत्रे वगैरे लिकेज होते पूर्णपणे.
हं, बरं.
मी माझं पत्रव्यवहार केले आणि त्या त्यांनी लगेच मान्यता देऊन आता पूर्णपणे लगेच भर पावसामध्ये जे पत्रे वगैरे चेंज करून घेतले, सगळं लाईट बीटचं सगळं काम करून घेतलं. त्याच्यामुळे आता घरी येऊन मला सगळ्या महिला वगैरे धन्यवाद करतात, दादा तुम्हाला मानलं पाहिजे, एवढ्या भर पावसात पण तुम्ही हे काम करता. त्या सगळ्या येऊन त्यांनी मला तशी भेटून गेला आणि सांगितलं तुम्ही खूप काम करत असता, आमच्यासाठी पण स्लायडिंग करणं, जी जी शाळेची छोटी मोठी कामं असणं सगळे पटकन लगेच करताय, फोन केला तरी करतात. हे आपल्याला हीच पोचपावती परत लक्ष सांगायचं.
आणि या दरम्यान लाईटचा वगैरे प्रॉब्लेम होत होते.
हा, आता खरं तर तुला एक सांगायला हरकत नाही, आपल्या आमच्या गावामध्ये, आपल्याच गाव म्हणजे तू माझा मा भाचा आहेस, ह्या आपल्या गावामध्ये तू बघत होतास सगळ्या गोष्टी.
<laughs>
आपल्याला नेहमी आपल्या वायर पडायच्या, तारा तुटायच्या, कधी शाळेपाशी पडायच्या, कधी आपल्या बैठक हॉलपाशी पडायच्या आणि अशामुळे कधी कधी अपघात व्हायचा मोठी शक्यता असायची. लाईट नेहमी वारंवार जायची, नेहमी वारंवार जायची. मग शेवटी ती एक मनाला मी मनामध्ये ठरवलं, आज काही करून आपल्याला आज ही लाईट आपल्याला जे जातात ह्याच्यावर काहीतरी नक्की मार्ग काढायला पाहिजे. मी स्वतः दोन पत्रव्यवहार केले एम एस सी बी बरोबर. तेव्हा आपले हे साहेब होते आपले मोहिते साहेब, हां, त्या पिरियडला मोहिते साहेब होते.
हां. हां.
त्या बिचारे मोहिते साहेबांनी त्यांनी सगळे माझे हे व्यथा ऐकून घेतली. त्यांना म्हटलं साहेब मला काही करा, पण हे मला पूर्ण हे कंडक्टर वगैरे बदली करून मला एम एम एस सी बीची मला इंडस्ट्रियलची लाईट द्या, जेणेकरून जशी इंडस्ट्रियलची लाईट जात नाही तशी माझी मुळगावची पण लाईट जाता कामा नये. आणि वारंवार मला किती त्रास होतो ना, नदीमध्ये पण तारा पडायच्या आपल्या खूप, आणि आपल्या मुळगावातली मुलं पण तेव्हा येऊन मदत करायचे, सगळ्या गोष्टी करायच्या ते.
हो हो. करायची करायची.
मग परंतु त्याचा पाठपुरावा करायला जरा खूप टाईम झाला, परंतु तो मला त्याच्यामध्ये खरोखर योग्य असा मला त्याच्यामध्ये शोध हे भेटलं, फळ भेटलं त्याचं.
फळ भेटले जास्त, बरोबर.
आणि त्याच्यामुळे ते सगळे कंडक्टर चेंज झाले, परत तुमचं पूर्ण इंडस्ट्रियलची लाईट आली. आता आपली गावातली लाईट पूर्णपणे जात नाही, गेली तर दहा मिनिटामध्ये परत लगेच लाईट येते.
हं. हो, खरी गोष्ट.
म्हणजे हे त्याचं मला प्रामाणिक खरं सांगतो समाधान वाटतं या कामाचं मला. आणि सगळे लोक त्याचं बोलतात पण, कौतुक पण करतात, दादा खरोखर हे काम तुम्ही चांगलं काम केलंय त्याच्यामध्ये.
आणि आत <laughs>
दादा बोलतात, मामा बोलतात, हे काम केलं म्हणजे खूप चांगलं काम केलं असं ते बोलतात.
आणि आतापर्यंत म्हणजे जर पाहण्याचा दृष्टिकोन बघितला तर लाईट ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हां.
मूलभूत गरजांमधला एक प्रामुख्याने उच्चारला जाणारा शब्द म्हणजे लाईट, की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आपल्याला खूप गरजेची असते आताच्या युगामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि याच प्रभागामध्ये आपण लाईटची सोय खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि भविष्यामध्ये कुठेही भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि अशी सोय करून ठेवलेली आहे.
हम्म. हो.
या दरम्यान मधले तीन वर्ष जे तुम्हाला अनुभवायला भेटले, म्हणजे ज्यामध्ये खूप जास्त सक्रिय तुम्ही असाल, पाच वर्षाच्या पिरियडमध्ये दोन वर्ष तर कोविडमध्ये गेले, पण मधल्या काही पिरियडमध्ये तीन वर्षामध्ये जेवढे तुम्ही सक्रिय होतात त्यामध्ये प्रामुख्याने कुठल्या कामांना तुम्ही वलय आणला?
हम्म. खरं तर अक्षय काय माहिती आहे का, मी जेव्हा बघितलं माझ्या वॉर्डमध्ये याची इथं सगळं सर्वे केला, सगळ्या गोष्टी बघितल्या, तर मी बघितले तर बऱ्याच ठिकाणी दोन तीन ठिकाणी रोडचे खूप प्रॉब्लेम होता.
हम्म.
एक मामुंकर चौक असेल तर मामुंकर चौकचा म्हणजे दहा पंधरा वर्ष जवळजवळ तो रोड म्हणजे ते कच्चा रोड कितीतरी वर्ष तो असा पडून होता मामुंकर चौकातला. तिथं काहीतरी इश्यू व्हायचे, परंतु तो रोड का होत नव्हता. परंतु त्याच्यावरती मी पण स्वतः लक्ष जातीने लक्ष घातलं. तिथली जी मामुनकर फॅमिली आहे, खूप चांगली फॅमिली आहे, त्यांनी मला सहकार्य केलं.
हम्म.
त्यांच्यावर मी बसलो, त्यांनी पण मला सांगितलं दादा तुम्ही काम करताना खूप चांगलं काम करता, आमचं काय हरकत नाही. त्यांचं पण मला सहकार्य लागलं. त्याच्यामुळे तो पहिला एक चांगलं काम झालं. ते आज आजमधून बघा, आज खूप मामुनकर चौक चकाचक दिसतो तो.
शंभर टक्के पूर्ण.
नंतर एक दुसरं काम तुम्हाला सांगतो, तिथलंच पलीकडंच आपल्या मंदिरापासून, आपल्या श्रीरामनगर मंदिरापासून जो शॉर्टकट काढला, अन्वी आणि बालाजी असे इथून जो तो तिथं त्याचा एक फायदा असा झाला की बाबा तिथून जे आपले एक समर्थांची बैठक आहे आपल्याकडं, बैठकीला येणाऱ्या लोकांना एक शॉर्टकट तिथून यायला झाला.
हां.
गणपती विसर्जनासाठी तिथला परिसर ते सगळ्या लोकांना तो एक तिथून येणारा झाला. मैत एखादं झालं तर मैतासाठी पण लोकांना तिथून एक शॉर्टकट झाला तो त्याच्यामुळे. आणि तिथं जाणारे सगळी पूर्णपणे मी लाईटची पण सोय केली, लाईट दिवे बिवे सगळं पूर्णपणे मी स्वतःच्या माझ्या खर्चाने तिथं फोकस हे लावले, आपल्या फिटिंग लावल्या याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्यामुळे तिथल्या परिसरातील अन्वी बालाजी ते सगळे लोक पण खुश आहेत, श्रीरामनगरचे लोक पण खुश आहेत आणि लोकांना ते एक समाधान वाटलं. हे दोन रोड झाले. अजून तिसरा तुला एक सांगतो अक्षय, एक राधा अपार्टमेंट आहे आपल्या बाजूला, तिथं तर मी गेलो तर त्यांना तर रोडच नव्हता. किती वर्ष, पंधरा एक वर्ष ती सोसायटी असेल ती, तिथं मी बघितलं पहिले तिथं पण हात घातला आणि त्यांना पहिले तिथं तिथं जो चांगला एक रोड करून दिला आतमध्ये जाण्यासाठी, आणि परत त्यांना पाण्याची लाईन, रोड. आज ते लोक खरं शंभर टक्के माझं नाव करतात तिथे, तर साहेब तुमच्यामुळे आम्हाला रोड, लाईट बीट सगळं भेटलं. अजून काय पाहिजे आपल्याला याच्यामध्ये? हां. आणि दुसरं एक सांगायचं अक्षय, एक समाधान वाटतं मला, एक ज्या शाळेत आपण शिकलो, जी मराठी शाळा आपली शाळा क्रमांक दहा, त्या शाळेत शिकलो आणि ती शाळा होती आपली पत्र्याची आणि ते जरा थोडंसं जुनाट वाटायला लागली होती. माझे सहकारी मित्र कुलदीप जोशी यांच्याशी मी चर्चा केली या बाबतीत, बाबा कुलदीप आपल्याला ती शाळेचं आपण करू करू का मी असं नवीन बांधायचा ह्याच्यात करू. तो बोलतो दादा तुला करता तो बिंदास कर, होऊ दे शाळेचा काय विषय नाही. तो नंतर मग त्याच्यामध्ये मला खरं सांगायचं तर अवसमल साहेबांनी पण त्याच्यामध्ये खूप मदत केली त्याच्यात. मग नंतर ते कोविडमध्ये असताना पण मी त्यांच्यावर सह्या घेणं हे करणं, त्या कोविड काळात पण एक शेट्टी साहेब म्हणून माझे चांगले मित्र होते, त्यांनी सगळ्यांनी सहाय्य करून के मला दिल्या आणि मग त्याचं काम आज चालू केलं. आज ही इमारत आहे उभी राहते आणि मला आम्हाला समाधान का वाटतं, आपण तिथे शिकलो आणि त्या शाळा एवढी मोठी इमारत दिसते आणि त्या इमारतीच्या वरती शाळेच्या वरती एक एवढं प्रशस्त आपण असा हॉल केलाय जेणेकरून गावातील काही कार्यक्रम होतील.
शिकलोय आणि
एखादं छोटंसं लग्न असेल, तुमचा तो बड्डे असेल किंवा काय उत्तर कार्याचं कुठलंही कार्य असेल, ते तिथं सगळे कार्यक्रम होतील. त्याच्यामुळे एक समाधान वाटतं. आणि त्याच्यासाठी खरं तर मला ह्या कंपनीनी, अल्टा कंपनीला पण एक मी आभार पुन्हा मानतो. त्यांनी आता मला एक खुर्च्या पण दिल्या आपल्याला, एक दीडशे खुर्च्या दिल्या त्यांनी, माईक सिस्टीम दिली. त्याच्यामुळे मला मी तुम्हाला तेच सांगतोय, या दोन्ही कंपनीचं माझ्यावर खूप उपकार आहेत म्हणजे.
नाही, खरंच तुम्ही नगरपालिकेमध्ये काम, नगरसेवक म्हणून सक्रिय असून सुद्धा एक चांगली सामाजिक बांधिलकी सुद्धा जपली, त्याच्यामुळे आज त्या कंपन्यांचं सुद्धा तुमच्यावर तितकंच प्रेम आहे. दादा, वार्ड क्रमांक सात मधून तुम्हालाच का निवडून द्यायचं, त्याच्या मागची तुमची काय प्रतिक्रिया असेल?
अक्षय, जी मी आता जी कामं केलेली आहेत हे सगळ्या लोकांना माहीत आहे. आज दादांनी कुठली कामं केली सगळ्या डोळ्यासमोर आहेत. तर त्याच्यानंतर ती कामाच्या जीवावरती आज मला पण माहिती आहे, पुढची कामं पण मी याच्या दृष्टीने खूप चांगल्या परीने प्रगतीने करू शकतो. आता उदाहरणार्थ तुला मी एक सांगतो की आपल्याकडे एक वीस गुंठ्याचा स्पोर्ट्स क्लब आहे, आपला जागा आहे आरक्षित आहे आपल्या मुळगावमध्ये, तो खूप मोठा हे वीस गुंठ्याचा जवळजवळ आहे. आमचे माझे सहकारी मित्र कुलदीपजी शेंडे, मी आमच्या आमदार साहेबांशी बोलणं होऊन त्यांनी त्याच्या निधीसाठी पण सगळं तरतूद केलेली आहे. त्यामुळे एक तो मोठा स्पोर्ट्स क्लब म्हणजे तिथं अशी संध्याकाळी समजा आपले मुलं तिथं खेळू शकतात, परत चांगला तिथं एक ट्रॅक बनवू शकतो, परत आपले वृद्ध लोक असतील, आपले महिला भगिनी हे यांच्यासाठी का बाकडे वगैरे बसून सुशोभित करून पूर्णपणे चांगला स्पोर्ट्स क्लब तिथं आपल्याला बनवता येईल. तसंच दुसरं सरस्वती नगर असेल, उदयविहार असेल किंवा डी पी रोड असेल किंवा श्रीरामनगर, इथे जेवढे ओपन आहे आपले गार्डन प्लॉट आरक्षित आहेत ते गार्डन प्लॉट ते सगळे डेव्हलप करून त्याच्यामध्ये पण ओपन जिम असेल, बाकीच्या गोष्टी ज्या ज्या सुविधा असतील करता येतील त्या सगळ्या सुविधा करण्याचा मी प्रयत्न करेन त्याच्यामध्ये. आणि दुसरं म्हटलं अक्षय, आपल्या बाजूला एक नदी एवढी एवढा मोठी नदी वाहते आणि नदीच्या बाजूने एवढा सुंदर असा ट्रॅक होऊ शकतो आणि जागा एवढी खूप चांगली आहे की तशी का तिथं आपले स्व टाईम आला तर काही एखादे सगळे पर्यटक पण येऊ शकतात, अशी तिथं ती एक सुंदर जागा आहे. पण ती सगळं चांगली डेव्हलप करून व्यवस्थित ट्रॅक करून ते एक माझं एक ध्येय आहे, ते करायचं आपल्याला एकदम. हां. आणि आता जे काही आता रस्ते पावसा भर पावसामध्ये खराब झालेत ते एकदा आम्ही बॉडी बसली ना निवडून आल्यानंतर ते ते आम्हाला माहिती आहे कसं करायचं ते, कारण माझा अनुभव येतो, त्या अनुभवातून मी कसं करायचं आणि कुठं माझे संबंध आहेत, शिवसाहेब असतील, तुमचे बाकीचे ते डिपार्टमेंटली असतील, बांधकामचे डिपार्टमेंट असतील, सगळ्यांचे माझे रिलेशन चांगले आहेत. हे काय आपल्याला शंभर टक्के सगळी काम होऊन जाणार. जेवढे रोड असतील काय असतील उरलेले काम सगळं मी करून टाकेन.
तर ऑलमोस्ट सगळी चर्चा झालेली आहे, आता खूप सारी चर्चा आपली झालेली आहे, तुमच्यासोबत संवाद साधून खूप छान वाटले मला.
हम्म.
एक शेवटचा प्रश्न असा असणार आहे की तुम्ही प्रभाग क्रमांक सातशे उमेदवार आहात, इच्छुक उमेदवार आहात, आज नगरसेवकाच्या रेसमध्ये तुम्ही आहात, पण सोबतच नगराध्यक्ष पदाचं सुद्धा आरक्षण ओपन झालेलं आहे की ज्याच्यामध्ये सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
की याच्यामध्ये मग या रेसमध्ये तुम्ही कोणाला प्रामुख्याने बघताय किंवा कोणाच्या सोबत कोणाच्या समवेत काम करायला तुम्हाला आवडेल?
हम्म. खरं तर अक्षय, कुलदीपजी शेंडे माझे सहकारी मित्र आहेत हे तुला पण माहिती आहे, आणि जुने त्याचे माझे खूप वैयक्तिक चांगले संबंध रिलेशन आहेत आणि एक तरुण असे ते होतकरू आहेत आणि त्यांच्याकडे खूप चांगले विजन आहे, या शहरासाठी ते खूप चांगलं काम करू शकतात.
तुमच्या सगळ्या दृष्टीने एक आरोग्य असतील, रोड रस्ते, बाकीच्या डेव्हलपमेंट असतील, शहरासाठी जे जे काही करायचं आहे ते त्यांच्याकडे विजन आहे. त्याच्यामुळे एक ते योग्य दृष्टीने ते त्याचं काम करतील हे मला शंभर टक्के माहिती आहे. आणि खरं सांगायचं म्हटले वरती आमदार साहेब हे आपले आहेत, थोरवे साहेब आमदार साहेब आणि खूप चांगले व्यक्ती आहेत ते.
बरोबर.
आणि ते मला माहिती आहे आपल्या खोपोली शहरासाठी आता त्यांनी खूप भरपूर निधी दिलेला आहे, तर ह्याच्या पुढे पण ते नक्की शंभर टक्के लक्ष देतील आणि खूप निधी पण देतील. आणि तो कुलदीपजीच्या मार्गा, आपल्या कुलदीप शेंडेंच्या मार्गाने या शहरासाठी नक्कीच त्याच्यासाठी खूप उपयोग होईल त्याचा.
तर तुमच्यासोबत चर्चा करून खूप छान वाटलं दिलीप दादा. पण तुमच्या प्रभागाचा सुद्धा जर आराखडा काढला तर तुमच्याबद्दल लोकांना घेऊन विशेष कुतूहल आहे, तुमच्याविषयी त्यांना एक विशेष आदर सुद्धा आहे की ज्याच्यामध्ये लोकांची भूमिका अशी असते की दिलीप दादा हे सर्वसामान्य माणूस आहेत, सर्वसामान्य नेते आहेत आणि आतापर्यंत सर्वांच्या मदतीसाठी नेहमी आवर्जून आलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक सात मधून लोकांना तुम्ही लोकांना तुम्ही कोणत्या प्रकारचा संदेश देऊ इच्छिता?
निवडणूक म्हणजे फक्त मत नव्हे, निवडणूक म्हणजे फक्त मत नव्हे, तर भविष्याची दिशा ठरवणारा निर्णय असतो. हां, भविष्याची दिशा ठरवणारा निर्णय असतो. मी तुम्हाला दिलेल्या आश्वासनाचं लेखी स्वरूप देईल, कारण विश्वास हीच माझी निवडणूक आणि मी हा एक साधा जनतेचा सेवक आहे आणि जनतेची सेवा करणं हीच माझी शेवटपर्यंत इच्छा असणार.
क्या बात आहे, जबरदस्त जबरदस्त. आणि शिवाय प्रभाग क्रमांक सातला तुम्ही कोणत्या प्रकारचा मेसेज देऊ इच्छिता? म्हणजे
नमस्कार. जनतेने मला मागच्या इलेक्शनमध्ये जी पोचपावती दिली होती त्या पोचपावतीच्या प्रमाणे मी संप जी कामं करायची होती ती पूर्णपणे कामं केली आणि जनतेची पोचपावती मला मिळाली आहे. आणि त्याच्याप्रमाणे उर्वरित येणार येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला परत जनतेचं प्रेम आणि विश्वास मिळावा आणि ते मिळणारच आहे. आणि त्याप्रमाणे मी खरोखर परत एकदा मी त्यांचा बा एक बांधील राहील का त्यांची जनतेची कामं करणे हा माझा एक स्वतःचा पहिल्यापासून तर मला ती आवडच आहे आणि त्याप्रमाणे मी ते कामं करत राहील एवढं नक्की. जनसेवा ही ईश्वर सेवा आणि जनतेची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि जनता माझी आहे आणि जनता मला परत, मला माहिती आहे माझ्यावर पूर्ण विश्वास आहे जनतेचा आणि ते मला परत पुन्हा एकदा निवडून देईल एवढं नक्की खात्री आहे.
नक्कीच. तर एपिसोड क्रमांक एक आपल्यासोबत जोडले गेले होते दिलीप जाधव, प्रभाग क्रमांक सातचे इच्छुक उमेदवार. तर आजचा हा एपिसोड इथेच संपतोय. कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा आणि या एपिसोडला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.